त्यामुळे लॉ अँड ऑर्डर बिघडेल, कोण बी कायदा हातात घेईल, प्राणघातक हल्लाच मानावा गेलेला. आणि ह्याच्यामध्ये जर जामीन झाली, पोलिसांनी जर हलगर्जीपणा केला,
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर काल अक्कलकोटमध्ये शाईफेक करण्यात आली होती. आता या प्रकरणावरून मराठा समाज आक्रमक झाला आहे. मराठा समाजाकडून अक्कलकोट बंद करण्याची तयारी सुरू करण्यात आली असल्याची माहिती नेत्यांनी दिली.
सकल मराठा यांच्या वतीनं जो काल भ्याड हल्ला झाला त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कोणती कारवाई करणार, अजून कुणालाही अटक या ठिकाणी केलेली नाही. मग त्यामुळे लॉ अँड ऑर्डर बिघडेल, कोण बी कायदा हातात घेईल. ते स्वतःच्या पत्नीसोबत आलेले होते, त्यांनी बाहेर काढलं, काळं फासलं, त्यानंतर पुन्हा गाडीतनं बाहेर काढलं, कपडे फाडले. हा अत्यंत प्राणघातक हल्लाच मानावा गेलेला, ही पूर्वनियोजित कट आहे. आणि ह्याच्यामध्ये जर जामीन झाली, पोलिसांनी जर हलगर्जीपणा केला तर आम्ही सोलापूर शहर असो, अक्कलकोट असो, त्या दिवशी एक तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. अक्कलकोट नंतर जिल्हा बंद हे सगळं आम्ही आज संध्याकाळी सगळे आम्ही जमून काय कुठल्या दिशेनं जायचं सर्वांना बोलावून त्याची चर्चा करून निर्णय घेणार. कुणाचा हात आहे, कुणाचा पाय आम्हाला हे बघायचं नाही. जो समाज प्रबोधन करतो त्या माणसाला अशा पद्धतीनं भ्याड हल्ला व्हावा, त्यांच्या सौभाग्यवती बरोबर असताना झालेला भ्याड हल्ला कदापि समाज सहन करणार नाही.